नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. सह पोलीस निरीक्षक धनराज केदार यांनी गुन्हेगारास अटक करून चोवीस लाख पासष्ट हजार रुपये किमतीचे लॅपटॉप हस्तगत करून गुन्हे शाखा गट क्रमांक दोन यांनी कामगिरी बजावली. नारपोली पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे शहाण्णव दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे एकतीस तीन, तीनशे एकतीस चार, तीनशे पाच प्रमाणे.
गुन्हा दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी दाखल आहे. गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना सहपोलीस निरीक्षक धनराज केदार यांना मिळालेल्या गुप्त बातमीवरून तसेच सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक विश्लेषणावरून सदर गुन्ह्यातील आरोपी निष्पन्न केले. सदर आरोपितांचा कन्याकोळ तांडा, तालुका शहापूर, जिल्हा यादगीर, राज्य कर्नाटक येथे जाऊन शोध घेऊन आरोपी दिलीप बसवराज चव्हाण वय वर्ष वीस, अर्जुन मुन्नू राठोड वय वर्ष तेवीस, राहणार पद्मिनी कॉम्प्लेक्स कमानी जवळ, पाईपलाईन रोड, साईबाबा मंदिराच्या समोर, पूर्णगाव, भिवंडी यांना शिताफीने ताब्यात घेण्यात आले. आरोपीकडे केलेल्या कौशल्यपूर्ण तपासामध्ये आरोपींनी गुन्हा केल्याची कबुली दिली. सदर अटक आरोपी यांच्याकडून सव्वीस नग लिनोवा कंपनीचे लॅपटॉप, एकूण किंमत तेवीस लाख चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल व गुन्ह्यात वापरलेले वाहन एक लाख पंचवीस हजार रुपये किमतीची मोटारसायकल असे एकूण चोवीस लाख पासष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी सर्व राहणार मुळगाव कन्याकोळ तांडा, तालुका शहापूर, जिल्हा यादगीर, राज्य कर्नाटक येथील रहिवासी असून ते गोडाऊनची रेकी करून छिन्नी व हातोडीच्या सहाय्याने भिंत फोडून घरफोडी चोरी करणारे रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. यापूर्वी सदर आरोपी विरुद्ध भिवंडी तालुका पोलीस ठाणे, ठाणे ग्रामीण गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे ऐंशी दोन हजार तेवीस भादविंसक चारशे चोपन्न, चारशे सत्तावन्न, तीनशे चाळीस प्रमाणे घरफोडी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरील कामगिरी ही माननीय डॉक्टर पंजाबराव उगले, अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे ठाणे शहर, माननीय अमरसिंह जाधव, पोलीस उपायुक्त गुन्हे व माननीय शेखर बागडे, सह पोलीस आयुक्त गुन्हे शोध एक ठाणे शहर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा घटक क्रमांक दोन भिवंडीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जनार्दन सोनवणे, सह पोलीस निरीक्षक धनराज केदार, सह पोलीस उपनिरीक्षक सुधाकर चौधरी, पोलीस हवालदार पंचेचाळीस सेहेचाळीस प्रकाश पाटील, पोलीस हवालदार वीस शहात्तर प्रशांत राणे, पोलीस हवालदार एकोणसत्तर त्र्याहत्तर सुरेश घाग, पोलीस हवालदार पासष्ट पंच्याऐंशी सचिन जाधव, पोलीस शिपाई एकोणीसशे सत्त्याण्णव अमोल इंगळे, पोलीस शिपाई शहात्तर एकोणनव्वद भावेश घरत, सात हजार सातशे विजय कुंभार यांनी केलेली आहे.
तीनशे अठ्ठ्याहत्तर ऑब्लिक पंचवीस हा घरफोडीचा गुन्हा दाखल होता, ज्याच्यामध्ये गोडाऊनमध्ये चोरी करून त्यांचे लॅपटॉप चोरून घेऊन गेले होते. त्या अनुषंगानं गुन्हे शाखेच्या युनिट दोनचे in-charge Janardan Sonawane, A P I Kedar आणि त्यांच्या टीमने ए सी पी शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये तपास केला, त्याचा समांतर तपास केला. यामध्ये दोन आरोपी निष्पन्न झाले. एक दिलीप चव्हाण आणि दुसरा आरोपी अर्जुन रा राठोड हे मूळ राहणारे कर्नाटक राज्यातले आहेत. काही दिवस ते आपल्या भिवंडी परिसरामध्ये देखील वास्तव्याला होते. या दोन आरोपींना आपण अटक केली. त्यांच्याकडून एकूण सव्वीस लॅपटॉप जप्त केलेले आहेत, ज्याची किंमत आहे चोवीस लाख पासष्ट हजार. आणि याच्यामध्ये अजून देखील त्यांनी कुठल्या गोडाऊनमध्ये किंवा इतर ठिकाणी चोरी केली आहे का घरफोडी केली आहे, याचा देखील आम्ही तपास करत आहे. सध्या हे आरोपी न्यायालयीन कोठडीमध्ये आहे.
तसंच किती लाखांचा मुद्देमाल होता? हा कुठे अ, विकण्यासाठी नेणार होते?
सध्या आपल्याला तपासामध्ये एकूण सव्वीस लॅपटॉप मुद्देमाल जप्त केलेला आहे किंवा मिळून आलेला आहे, ज्याची किंमत चोवीस लाख पासष्ट हजार.
हे कुठे विक्रीसाठी नेणार होते? काय
त्याचा आता अधिक आम्ही तपास करत आहे. सध्या त्यांच्याकडून रिकव्हरी केली, जप्ती केलेली आहे. ते कुणाला विकणार होते किंवा ते कोण रिसीव्ह करणार होतं, त्याचा देखील अधिकचा तपास आम्ही करत आहोत.
कशा प्रकारे ह्यांची मोडस असायची चोरी करण्यामध्ये?
हे स्क्रूड्रायव्हर कटवणीच्या साहाय्याने गोडाऊनचे शटर किंवा दरवाजे उचकटून त्यामध्ये ते मुद्देमाल चोरून घेऊन गेले.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.